नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात काय हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण आढावा घेत आहोत दक्षिण नगर मतदारसंघाचा. लोकसभेचं बिगुल वाजलेलं असून दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार सुजय विखे यांना भाजपाने तिकीट दिलेलं आहे, तर त्यांच्या विरोधात निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या वतीने लढण्याची शक्यता आहे. त्याच दृष्टीने आपण मतदारसंघाचा आढावा घेतोय. पारनेर विधानसभेचा आपण आढावा घेतला, त्यानंतर श्रीगोंदा विधानसभेचा आढावा घेतोय. नक्की श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की नागरिकांची मतं काय आहेत आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की राजकारण सुरू झाले.
बर.
सुजय विखे भा- भारतीय जनता पक्षाने डिक्लेअर केलेत आणि त्यांच्या विरोधात निलेश लंके किंवा त्यांच्या पत्नी राणी लंके या उमेदवार असू शकतात.
हा, बर.
तर या राजकारणाच्या दृष्टीने तुमचं काय मत आहे?
माझं व्यतिरिक्त मतदान आहे की भाजपच यायला पाहिजे. देशाला गरज आहे, भाजपाचीच गरज आहे. हिंदू जो आहे हे भाजपच करू शकतो, बाकी कुणीही करू शकत नाही.
परंतु आता सुजय विखे यांना तिकीट दिलेलं आहे,
हो, सुजय विखे निवडून येणार शंभर टक्के.
निलेश लंके ही चांगले उमेदवार आहेत.
निलेश लंके चांगला मानाने माणूस आहे, समाधानी आहे, चांगला आहे, स्वभाव चांगला आहे त्यांचा, पण त्यांच्या संग एवढं बहुमत नाही, त्याला बळीचा बकरा बनवलेला आहे शरद पवारच्या घरात त्यांनी. ठीक आहे, निवडून येणार तो सुजय विखेच निवडून येणार.
निलेश लंके उभे राहतील की त्यांच्या पत्नी राणी लंके राहतील?
नाही, निलेश लंकेच उभे राहणार आहे त्यांना, कारण आज तो पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश होता तो त्यांचा, आज ते गेले तिकडे शरद पवारांकडे, अजित पवारांकडून. पण ही पवार घराणं असं आहे की ती सगळे त्यांचं गोटमेटी एक. ठीक आहे.
पण शेतकरी नाराज आहेत भारतीय जनता पक्ष.
पुन्हा हो, शेतकरी काय नाराज आहे? शेतकऱ्यांना सहा हजार रुपये महिना दिलं, कोणत्या काँग्रेसवाल्यांनी शे- सहा सहा हजार रुपये दिले नव्हते.
का- का- काय सांग काय सांगाल तुम्ही? यांच्या म्हणण्याशी तुम्ही सहमत आहात?
बोला की तुम्ही, हे काम आहे पत्रकार.
अहो साहेब, शेतकऱ्याला शेतकरी नाराज म्हणजे आज शेतकऱ्याच्या कुठल्याच बाजारभावाला माल या पाच वर्षामध्ये बाजारभावाला माल नाही. डिझेल पेट्रोलचे दर काय झाले, गॅस सिलेंडरचे दर काय झाले, आज शेतमालाला कुठले बाजारभाव आहे हो? आणि अठरा टक्के जीएसटी शेतकऱ्याकडून अं, अं, सरकार घेते, म्हणजे लाखाचं खत नेलं तर अठरा हजार रुपये आमचे कापून घेतात आणि सहा हजार आम्हाला देतात.
शेतकऱ्यांची प्रतिक्रिया तुमच्या समोरच.
शेतकऱ्याची प्रत्येक नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यासाठी चांगलं पॅकेज दिलेलं आहे, चांगलं काम केलेलं आहे.
काय दिलंय सांगा ना.
ह्या लोकांच्या लक्षात येत नाही कुणाच्या. याच्या अगोदर काय केलं काँग्रेसने? काय केलं? सहा हजार रुपये दिले का महिन्याला?
काँग्रेसने काय केलं होतं?
अहो काँग्रेसच्या काळामध्ये अहो, खताचे बाजार बघा ना, खताचे बाजार बघा, मालाचे बाजार भाव बघा ना, गॅस सिलेंडरचे बाजार भाव बघा, डिझेलचे बा- बाजार भाव बघा ना.
शेतकऱ्यासाठी काय केलं काँग्रेसने मला सांगा.
आज कोरोनाच्या काळापासून महागाई तिप्पट झाली साहेब.
महागाई तिप्पट झाली.
तिप्पट झाली महागाई पहा ना.
महागाई जरुरी आहे. जसे दिवसेंदिवस वाढत जात आहे तसे रेट वाढत जातात, सगळ्या मालाचे रेट वाढत जातात, बाजार वाढत जात आहे.
पण एवढं समर्थन का सरकारचं, एवढं समर्थन का?
का हिंदू हे म्हणून समर्थन करतोय, हे लोकांच्या लक्षात आहे ना. आपण हिंदूला हिंदूला एक दिवस अशी वेळ येणार आहे की पाणी पाजायला माणूस राहणार नाही. तुम्हाला एवढं सांगत.
हिंदू हिंदू आहे म्हणून समर्थन करा.
अहो साहेब, मी शंभर टक्के मी म्हणतो जातीवादाचा प्रश्नच नाही. जर शेतकऱ्याच्या बाजारभावाला जर माल नसेल तर त्याच्या अपेक्षा त्याच्या मुलांचं शिक्षण किती झालं, आरोग्याची काय परिस्थिती झाली हॉस्पिटलांची, आज दैनंदिन झालेली तुम्हाला सांगतो. शेतकरी आज अक्षरशः कितीतरी पटीने बघा ना, आत्महत्या किती झालेत, हा काय परिस्थिती.
शेतकरी आत्महत्या करतात.
शेतकऱ्या शेतकऱ्याची आत्महत्या मोदीच्या काळात एवढ्या झालेल्या नाही, तुम्हाला सांगतो. विदर्भामध्ये आत्महत्या होत होते, तुम्हाला सांगतो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नव्हते होत. या नरेंद्र मोदी आल्यापासून आत्महत्या कमी झालेली आहे. तुम्हाला हे पण
बाबा, सरकारवर समाधान आहे का तुम्ही?
हा, मोदी सरकार सगळ्याला आम्हाला सांभाळतोय, आम्ही काय काळजी करी.
शेतीमालाला बाजार भाव नाही म्हणतात.
शेती शेती बा बाजारात पंचवीस टक्के लोकांचा बाजार नाही, पण पंच्याहत्तर टक्क्याला सगळं चांगलं आहे.
चांगले हे बाबा पण म्हणतात चांगले.
अहो शेतमालाला जर बाजारभाव असता तर तुम्हाला सांगतो, जे सरकारने सांगितलं होतं आम्ही मालाला हमी भावाला दीडपट देऊ, अहो दीडपट नाही. आज कांद्याची यांची त्यांची अवस्था काय परिस्थिती झाली आज बघा. तुम्हाला सांगतो, जे प्रोडक्ट बनतोय शेतकऱ्याच्या मालापासून त्याच्या किमती जागे आहेत. आज दुधाचे दर साहेब वीस ते पंचवीस रुपये फक्त दुधाचे दर आहेत आणि बाय प्रोडक्टच्या किमती मात्र ज्या आहेत त्या आहेतच. कशाचे बाजार
शेतकरी समाधानी आहे का?
शेतकरी समाधानी भावाच्या अभावी समाधानी नाही.
म्हणजे काय भाव नाही भेटत का कसं?
भाव काय, जर माल आला तर भाव नाही मिळत आणि ज्या टायमाला बाजार मिळायचा त्या टायमाला नैसर्गिक आपत्ती येते एक वाईलच, आणि जर ज्यादा उत्पन्न झाली तर त्याला बाजार मिळत नाही.
हा,
काय
आता हे सरकार जे आहे याच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आता चालू सरकाराच्या याच्यावर मग त्याला कुठलं सरकार असलं तरी कसली आईबाप असली तरी समाधानच म्हणावं लागतंय.
हा हा का पण का हा ना?
हा हाय म्हणून. हा
अं, शेतीमालाला बाजारभाव भेटतो का पण?
शेतीमालाचा बाजार आठ दिवसाला उतरतो आणि चार दिवसाला चढतोय. त्याचं हमी भावाचं काय काय सरकार काय घेणार
बरोबर बरोबर बोलतोय का?
बरोबर अजिबात नाहीये.
आणि तुम्ही?
जर बाजारभाव जर मूल्य बाकीचे सगळे वाढत असताना ही कोरोनाच्या काळापासूनचे जे प्रत्येक गोष्टीचे जे भाव आपण जर पाहिले तर तुम्हाला सांगतो तिप्पट पटीने वाढलेले आहेत. शेतकऱ्याचे जे बाजार भाव आहेत बघा ना, तुम्ही दहा वर्षापासूनची टॅली बघा, बाजार भाव जे शेतकऱ्याचा जो माल आहे तो त्याच ठिकाणी आहे. इतर सोन्याचे रेट बघा, चांदीचे रेट बघा, वस्तूंचे रेट बघा.
काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्याला जो भाव नव्हता मिळत तो नरेंद्र मोदीच्या काळात भाव भेटलेला आहे सगळ्या गोष्टी.
भाजपमध्ये तर सगळे काँग्रेसचेच नेते आहेत. राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसचेच होते आणि त्यांना बीजेपीने उमेदवारी दिली.
हो,
आता त्याचं समर्थन कसं करणार?
आता त्यांचा प्रश्न आहे, कोणाला कोणता पक्ष आवडतो त्यांचा म्हणणं आहे.
नाही, तुम्ही ज्या शिक्षण संस्थेतील संस्थांसह बीजेपीत आले आता
मी बीजेपीचा आहे, पूर्ण हिंदुत्व मत माझं आहे. बीजेपी, नरेंद्र मोदी जिंदाबाद, नरेंद्र मोदी जिंदाबाद.
आता त्यांना
बोलायचंय, जे आपले आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्यांनी आधी जे नेते आतापर्यंत सगळे इन्कमिंग घेतलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, यांच्यावरती प्रत्येकांवरती घोटाळ्याच्या सगळ्यांच्या चौकशी होत्या, यांना सगळ्यांना क्लीन चिट दिली आणि भाजपमध्ये घेतल्यानंतर असं काय झालं की हे वॉश करून झालं. हे सगळे तुम्हाला सांगतो,
काय सांगाल, यांचं म्हणणं बरोबर आहे का?
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
बरोबर आहे.
हे सगळं तिथं साफ व्हायला गेलं.
काय सांगाल तुम्ही, काय सांगाल जे शेतकऱ्यां शेतकऱ्यांबाबत समाधानी आहे, म्हणजे शेतकरी समाधानी आहे का?
शेतकरी समाधानी नाही आहे का माहिती का? त्यांनी एक एक हजार रुपये टाकले, दहा दहा हजार रुपये टाकले, तो उपयोग नाही आहे. कायमस्वरूपी शेतकऱ्यांना पै त्यांचा त्यांच्या हाताला रोज पैसा आला पाहिजे, असं काही काम करा. दोन हजार दिल्यानं हा प्रश्न सुटणार नाहीये. आयुष्यामध्ये त्यांना शेतकऱ्यांना मोठं व्हायचं असेल ना, तर त्यांनी अशी काही का अशी कामं करावीत की ती कामं त्यांना शेतकऱ्यांना कायम पुरतील, अशी कामं करा. हा एक विषय. सेकंड विषय असा आहे की बीजेपीच्या कार्यकर्त्यांना कुठे ईडी लागत नाहीये. राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, सगळ्या पक्ष ईडी लागते. असं काय सांगा आहे? राष्ट्रवादीला तिकडे गेलं की ईडी तसं जाते. म्हणजे एवढा मोठा घोटाळा अजित पवारांनी केला, त्याचं काय झालं लक्ष द्या. तिकडे गेलं की ओके सगळं. हा, हे काय चाललंय? मोदी साहेबांनी विनंती आहे की चांगलं काम करा, दिवस तुम्हाला चांगले आहेत, पण सगळ्यांना न्याय समान द्या. पक्षात गेले की तसं नको आहे.
आता जे पक्ष फोडले गेले महाराष्ट्रामध्ये त्याचा त्याचा काय
हा, चुकीचं आहे, चुकीचं आहे, चुकीचं आहे. एक दिवस भाजपला अशीच वेळ येईल, लक्ष द्या.
आता नगर दक्षिण मध्ये सुजय विखे उमेदवार आहेत, त्यांच्या विरोधात शरद पवारांकडून निलेश लंके किंवा राणी लंके उभे राहण्याचे, तर ही लढत कशी होईल?
ही लढत लंकेला थोडी अवघड आहे जरा, कारण लंकेकडे एवढा पैसा नाही आहे. सामाजिक पाठबळ आहे, सामाजिक पाठबळ आहे, पण पैसा अजिबात नाही आहे.
तुला काय माहिती आमची दहा जणांची मतं काय केलाय?
सामाजिक पाठबळ लंकेकडे आहे, पण आर्थिक बाबतीत लंके खूप कमी आहे. आणि इलेक्शन मध्ये पैसा
नाही, पण पण शेतक शेतकऱ्यांमध्ये जी नाराजी आहे ती दिसेल का मतदानात?
दिसेल ना, नक्की दिसणार ना, होईल ना, होईल ना, होईल.
मग त्याचा परिणाम होईल ना? काय काय वाटतं तुम्हाला, ही लढत कशी असेल? शरद पवार विरुद्ध नरेंद्र मोदी अशी लढत होईल का नगर दक्षिणची?
नक्कीच होईल, नक्कीच होईल.
मग शेतकरी नरेंद्र मोदींच्या बाजूने जातील की शरद पवारांच्या बाजूने जातील?
शरद पवारांच्या बाजूने जाईल.
शरद पवारांना सहानुभूती आहे, उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे असं बोललं जाते, नक्की आहे का?
आहे आहे.
तुम्ही तुम्ही काय सांगाल सरकारला, सरकारबाबत काय मत आहे तुमचं?
सरकार कोणचं बी येऊ द्या, पण सरकारने शेतकरी आणि जय जवान आणि जय किसान दोन्ही दोन्हीकडे बी लक्ष देऊन त्यांना वाचवावं.
ज्या सरकार वाचवत नाही तर त्याला मतदानातूनच तुम्हाला न्याय द्यावा लागेल.
नाही नाही वाचवलं तर काम करणार नाही.
मग तुम्ही मतदानातून न्याय देणार का?
किसान बी नाही कर, जवान बी नाही करणार ना.
काय सांगाल
शेतकऱ्या शेतकऱ्याच्या बाजू सरकार नाही, शेतकऱ्याच्या बाजू सरकार नाही.
सुरुवातीला म्हणले उत्पन्न दुप्पट करून आता काय सांगायला लागलेत गॅसचं स्वयंपाक, आता चुलीकडे निघाले स्वयंपाक करायला. यांना कोणी सांगितलं त्या हिरबळ टीव्हीला जाहिराती त्याच
तुम्ही? काय जाहिराती बरोबर नाहीत का?
कशाच बरोबर आहे त्या?
शरद पवाराचं.
हा.
पण आता इकडं विखे पाटील उभे राहणार आहेत, सुजय विखे पाटील, त्यांच्या विरोधात शरद पवारांकडून निलेश लंके राहतील किंवा त्यांची पत्नी राणी लंके उभे राहतील.
नाही. हा. ते शरद पवारच्या बाजून राहणार.
पण इथं तर तुमचे आमदार भाजपाचे आहेत.
हा, हा. हा, नाही, शरद पवार बाजून राहणार आमचं मत.
जरी असले तर आमदाराचा प्रश्न वेगळा, आमदाराला वेगळं मतदान
हा, शरद पवारच्या बाजून. हा.
पण आमदार तुम्हाला सांगतील ना सुजय विखेंना मतदान करा.
काही फोटो काय काय ना मग.
काय वाटतं, आमदारांनी सांगितलं भाजपाला मतदान करा?
मी मी कार्यकर्ता बेलोनी कोठारचा आहे, रहिवासी, तालुका माझा श्रीगोंदा आहे, नगर जिल्हा आहे. पण जे काय गोरगरीब धनगर समाज असो, मुसलमान समाज असो, अठरा पगड जात आहे, ह्या जाती हरिती आहेत. ज्याच्या त्याच्या पोटासाठी, अन्नासाठी लेकरं शिकावं म्हणून मराठी धर्माने काय केलं, एक चंग बांधला, मेरिटवर नोकरी लागावी, हुशार मुलं सर्वेसला नोकरी आहे, त्या कंपन्या बाहेर चालवल्या मोदी सरकारने.
अहो, पण नोकऱ्या आहेत का? पण त्या खाजगी कंपन्या आहेत, सरकारी नोकऱ्या कमी झाल्यात.
मुंबईमध्ये नम सरकारी नोकऱ्याचं काय, जे सरकारला डोकं चालित जाईल मोदी सरकारला, त्यांनी सर्व सामान्य लोकांना वागणूक एक द्यावा, पोरांचं शिक्षण फुकट व्हावे.
काय काय सांगाल, शिक्षण फुकट भेटलं पाहिजे म्हणतात?
हो,
नाही नाही, शिक्षण पाहिजेच ना फुकट, शिक्षण फुकट पाहिजेच ना, शिक्षण फुकट पाहिजे.
शिक्षण सर्व मुलांच्यासाठी
शिक्षण फुकट पाहिजे. काही शेतकरी आहेत आपल्याकडे, त्यांच्या अजूनही अजूनही काही शेतकरी आहेत आपल्या समोर, त्यांच्याकडून आपले त्यांचे मत जाणून घेऊ.
आम्ही
काय सांगाल तुम्ही, जी सरकारची कामगिरी त्याच्या बाबत बाबत काय सांगाल? काय वाटतं तुम्हाला सरकारची जी कामगिरी त्याच्या बाबत काय वाटतं?
बरी वाटते.
अं, आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, आता निवडणुकीचं वार आहे, तर राजकीय पुढारी येतील, तर पुढाऱ्यांना काय सांगाल तुम्ही, काय सोयी सुविधा दिल्या पाहिजे?
हम्म. काय सुविधा आता आम्हाला पाणी पाहिजे फक्त, पाणी पाहिजे.
म्हणजे शेतीला पाणी का प्यायला पाणी?
शेतीला, शेतीला पाणी.
तुमचं गाव कोणतं?
आमचं शेडगाव.
पाणी नाही तुमच्याकडे?
येतं पण दोन तीन महिन्यांनी येतं कॅनेलला. कमीत कमी दीड दीड महिन्याला तरी यायला पाहिजे ना.
हा.
तीन महिने टिकतं का ती? हम्म?
पाणी पाहिजे यांचं पाणी.
हा.
आपण श्रीगोंद्यामध्ये आहोत आणि शेतकऱ्यांची मतं जाणून घेतोय, मतदारांची मतं जाणून घेतोय. लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे विरुद्ध निलेश लंके अशी लढत होण्याची शक्यता आहे. आपल्या समोर शेतकरी आहेत. बाबा, कुठले तुम्ही?
श्रीगोंदा.
काय नाव?
संभाजी किसन मोठे.
जी सरकारची जी धोरणं आहेत त्याच्यावर समाधानी आहात का?
हा, आता मग काय समाधानी म्हणावंच लागेल कोणाला तरी.
का बरं?
मग आता काय आम्हाला काय त्यातलं कळते.
शेती शेतीमालाला बाजार आहे का नाही?
बाजार नाही ना, कांद्याला नाही, दुधाला नाही.
मग तो दोन हजार रुपये भेटतात ना तीन महिने मिळून?
हा, ते मिळते.
दोन लाखाचं नुकसान होतं, दोन हजार.
हा हा दोन्ही.
मग काय सांगाल तुम्ही?
काय काय सांगावं आम्ही?
काय- जे सरकार आहे, मोदी सरकार, शिंदे सरकार, त्यांच्या कामगिरीवर समाधानी आहे का तुम्ही?
नाही, मी स्वतः शेतकरी माणूस आहे, मी अजिबात समाधानी.
हा, का बरं?
काही कांद्याला बाजार नाही ठेवला त्यांनी आणि आम्हाला पाटाचं पाणी पण नाही. आम्ही एकदम एक साईडला येतो, कोशेगाव याच तालुक्यात आहे, एकदम तालुक्याच्या सेंटरला आहेत आम्ही.
कोणतं गाव आहे तुमचं?
आम्ही पूर्णतः नाराज आहोत.
मग तुम्ही तुमचे खासदार सरकारमध्ये होते गेले पाच वर्ष, त्यांना सांगितलं का तुमची समस्या?
त्यांना सांगितलेली आहे आता, मग आता काय करतेत काय नाही काय माहिती.
आता पाच वर्ष गेली, आता ते परत निवडणुकीला उभे राहिले.
आता ते काय सर्व जनतेच्या हातात आहे, आपले एकट्या मान्याने काय होणार आहे.
नाही, पण तुम्ही शेतकरी म्हणून मग आता त्यांना विरोध करणार का, कसं काय, का त्यांच्याकडे परत मागणी करणार?
मागणी करावाच लागणार आहे आता, प्रत्येक जण आले प्रत्येकाला हाच म्हणावा लागणार.
भारतीय जनता पक्षाकडून सुजय विखे आहेत, त्यांच्या विरुद्ध शरद पवारांकडून निलेश लंके जे पारनेरचे आमदार आहेत ते उभे राहण्याची शक्यता आहे, तर कशी होईल लढत?
याचा एवढा काय अंदाज आम्ही सर्वसामान्य शेतकरी सांगू.
पण मग शेतकऱ्यांची बाजू घेणारा कोण वाटतंय तुम्हाला?
जिल्हा आहे,
शेतकऱ्यांची बाजू घेणारा नेता कोणता वाटतो?
शेतकऱ्याचा बाजू धरणारा कोणीच नसतो.
कोणीच नसताना शेतकऱ्यांची बाजू धरणारा कोणीच नाही म्हणतात.
ते म्हणतात ते खरं आहे ना,
खरे, मग मतदान तर करतो शेतकरी,
पण नवीला जाणी नवीला जाणी
नाही इलाजानी. पण हे आमदार खासदार आले ना का निवडणुकीला त्यांच्या मागे पळणारा, प्रचाराला पडणारा शेतकरीच असतो ना,
दोन हजार चोवीसची निवडणूक साहेब ऐतिहासिक निवडणूक आहे.
काय होईल?
या निवडणुकीमध्ये जोपर्यंत ही नेते मंडळी तुम्हाला सांगतो आज आरक्षणच्या मुद्द्यावर आम्ही आज आठ महिने झाले तुम्हाला सांगतो अख्ख्या पूर्ण महाराष्ट्र मराठा रस्त्यावर आहे, पण नेते मंडळी काय बोलायला तयार नाहीत. प्रत्येक नेता तुम्हाला सांगतो आपलं आपलं राजकारण वाचवायच्या मार्गावर आहे, परंतु जो कोणी नेता आरक्षणच्या मुद्द्यावर बोलत नाही त्या नेत्याला सहजासहजी मला वाटत या दोन हजार चोवीस ला बाहेर निघता येईल.
पण दहा टक्के आरक्षण दिलं नाही सरकारने,
नाही नाही दहा टक्के आम्ही मागतच नाही ना.
मग किती काय काय मागणी तुमची?
आम्ही आमची कुणबीची मागणी, कुणबी आम्ही ओरिजिनल कुणबी. तर तुम्हाला सांगतो आज निजामशाही कालामध्ये बामणापासून तेल्यापर्यंत सरे कुणबीत, आणि मग आम्हाला कुणबीमधून बाहेर काढणारी कोण? तुम्ही कोण? नाही ना जमू शकत ती.
जरांगे पाटलांवर एस I T लावलेली,
अहो कोण खातो त्या एस I टीला? तुम्हाला सांगतो ही एस I T कोणावर लागाय पाहिजे? एस I T कोणावर लागाय पाहिजे?
काय वाटतं तुम्हाला?
सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलेला अजित पवार तुम्हाला सांगतो, आणि ते बी आम्हाला माहित नव्हतं, मोदींनी सांगितलं. त्या अजित पवार किती तर दोन आहेत का एक आहे?
एकच आहे.
एकच आहे. आणि मग एक अजित पवार जर सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणारा अजित पवार जर अर्थसंकल्प मांडित असेल तर सर्वसामान्य माणसांनी काय यांच्याकडे कोणत्या कोणते बा यांच्याकडे पाहायचंच कसं?
आता भारतीय जनता पार्टीकडून सुजय विखे उभे राहणार तिथे, तर त्यांच्या विरोधात निलेश लंके असणार आहेत महाविकास आघाडीकडून, तर मग मराठा मराठा मतदारांची काय भूमिका असेल?
आता मराठा भूमिका, मराठा मतदारांची भूमिका आज आज जर पाहिलं तर हे मराठ्यांना मराठ्यांना ह्या राज्यकर्त्यांनी इतका त्रास दिलेला आहे, म्हणजे समध्यांनीच दिलाय, जे विरोधकांनी दिलाय ना सत्तेमधल्यांनी बी.
मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं जात, काय सांगाल?
नाही, आरक्षण मिळायला पाहिजे ना.
पण जे आता सरकारने दहा टक्के आरक्षण दिलंय त्याच्यावर मराठा समाज खुश नाही.
खुश नाही ना. नाही, कायमस्वरूपी दिलं पाहिजे ना, कायमस्वरूपी, तात्पुरतं नको द्यायला ना.
मग मनोज जरांगे यांनी जे आवाहन केले त्या आव्हानाला या मतदारसंघामध्ये प्रतिसाद भेटेल का?
भेटेल ना.
सुजय विखेंच्या विरोधात मरा- मराठा मतदान जाईल का?
जाऊ शकतं ना.
जाऊ शकतं.
नाही नाही, परिस्थिती तशी आहे ना.
अशा अनेक समस्या शेतकऱ्यांच्या असून त्याचे प्रत्युत्तर लोकसभा निवडणुकीमध्ये सरकारला मिळेल का हे येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीतच पाहावे लागेल. व्हिडिओ जर्नालिस्ट विलास बोरसह संदीप खळे, श्रीगोंदा.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.